नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता आज आपण काय बनवतोय. काय बनवायला तो?
आपण बनवला आता चूल मस्तपैकी.
आपण बनवणार आहे चूल.
आपली सगळी चूल तुटली होती.
विटांची चूल भरपूर वेळेस केली, पण ती काय माहिती तुटायलाच लागली बार बार. तर त्यांना म्हणलं मालाची चूल बनवा, ते बोलले हो येते मला. तर हे बघा इकडं माल आणलेला आहे आपण. तर घेतेत पटापटा चूल बनवून. घ्या लवकर लवकर बनवा.
लगेच.
बोला की इकडं.
तर बघू शकता युट्यूब मध्ये आपण बनवतो आहे मस्तपैकी अशी चूल. तुम्हाला दाखवतो आता चूल झाल्यावर. कोणी कोणी चूल बनवली सांगा बरं कमेंट करून.
आता बघा चूल बनवणं चालू आहे. तर बघू आता आपण आपली चूल मस्त रेडी झाल्यावर
दाखवतो तुम्हाला मी चूल.
आपण सगळा व्हिडिओ बनवणार आहे चुलीचा, चूल कशी बनवायची कशी नाही. ही चूल अशी का बनवतोय आम्ही, पाऊस चालू झाला की नाही मग चुलीचं अजून टेन्शन होतंय. विटा फुटल्या, ही वीट नाही ती वीट नाही, त्यासाठी म्हणलं चला आपण मालाची चूल बनवूया. मालाची चूल बनवली ना तर लई दिवस चलेन आणि ते आपल्याला कुठं ठेवायची तिकडं आपण ठेवू शकतो. तर घेतेत पटकन चूल बनवून. बघू आपण आपली चूल एकदम रेडी झाल्यावर. वेट करा तोपर्यंत.
हा,
नवीन कोणी आपला व्हिडिओ बघत असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला व्हिडिओला लाईक करा.
हे बघा बीट बीट आहे का एखादा तुकडा?
आणि दादू इकडं बसलाय. तर बघा बघू शकता तुम्ही यूट्यूब फॅमिली, आपली तो चूल थोडीशी तयार झालेली आहे. अजून हिचं काम बाकी आहे. हे बघा काम चालू आहे इकडं, काम चालू आहे, अजून झाली नाही पूर्णपणे आपली चूल. काय हो झाली का नाही?
नाही नाही, बनती आता.
बनायला लागले. किती वेळ लागेल अजून?
अजून अर्धा तास.
अजून अर्धा तास बाकी आहे चुलीला. तर बघू शकता तुम्ही.
तुम्ही व्हिडिओ बघत राहा, थोडं कट करून कट करून तुम्हाला दाखवतो आम्ही.
तर आता ही तर एवढी तर चूल तुम्हाला दाखवली मी, आता बघू पूर्ण चूल झाल्यावर आपली. कमेंट करून सांगा सगळ्यांनी चूल कशी वाटते, कोण कोण चुलीवर पाणी ठेवतंय, स्वयंपाक करतंय, कारण बरेच जण चुलीवर आता सध्या पण स्वयंपाक करतात. आम्ही करत नाही कारण आमच्या बाहेर सगळे लोक येतात जातात ना, म्हणून करत नाही. तर घेऊ आता पटकन चूल बनवून दाखवतो तुम्हाला आता आपली चूल मस्त रेडी झाल्यावर. चहा पाणी झाला का कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. बनवावं लवकर, पटकन बनवा, मस्त टेन्शन नाही आता चुलीचं.
नमस्कार यूट्यूब मंडळी, सगळे कशात? आशा करतो सगळे मस्त असाल. तर बघू शकताय छान आपण अशी चूल बनवलेली आहे आणि हे वरवंडे पण तिला लावलेले आहेत आपण असे. चूल कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. बघू शकताय चूल कशी झाली, काय झाली, सगळ्यांनी नक्कीच कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. खूप छान अशी आपली चूल झालेली आहे आणि खूप छान मी अशी चूल बनवलेली आहे. कोणाकोणाला आवडती चूल आणि कोणी कोणी चुलीवर स्वयंपाक वगैरे करून खाल्ला मला कमेंट करून सांगा. आम्ही याच्यावर फक्त पाणीच ठेवत असतो, आम्ही स्वयंपाक वगैरे नाही, कारण काही स्वयंपाक घरात गॅसवर करतो. हे फक्त पाण्यासाठी बनवली चूल. चुलीला खाली आपण एक पत्रा घेतलेला आहे, तुम्हाला बॅक कॅमेरा आता मी दाखवतो, तर बघू शकताय. आणि हो, चूल कशी झाली आपली कमेंट करून नक्की सगळ्यांनी सांगायचं आहे. बघू शकत आहे, तुम्हाला दाखवतो आता बॅक कॅमेऱ्यांचं. चला बघू आपली आपली चूल. हे असे आपण टोप ठेवायसाठी केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी टोप ठेवून.
हे बघा, म्हणजे जेणेकरून ह्याच्यातून आहे ना इकडून धूर किंवा जाळ असा पास होईल, तिकडनं पण पास होईल. आणि अशी मस्तपैकी बनवलेली आहे चूल. कशी झाली सगळ्यांनी कमेंट करा. आणि याला आपल्याला सिमेंट अजून लावायचं बाकी आहे. याला आपण पूर्ण सिमेंट वगैरे लावल्यावर तुम्हाला एकदम मस्त करून दाखवतो. अर्चना गेली आता सिमेंट आणायला, तर चला बघू आता सिमेंट आल्यावर मस्तपैकी अशी. तर बघा
तर बघू शकता तुम्ही युट्यूब फॅमिली, आपली चूल कशी होती आणि कशी झाली. आता अजून तिचं पूर्ण काम राहिलेलं आहे.
तिचे लय राहिली अजून मलमपट्टी, सगळं तुम्हाला दाखवत राहतो.
आता बघा अशी झालेली आहे. अजून पूर्ण चूल बनवायला थोडा टाइम लागेल.
आपला व्हिडिओ बघत राहा सगळ्यांनी. चूल कशी झाली कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट. आता मस्त तिला एकदम मक्खन जशी बनवतो. आता मस्त घोटाई वगैरे चालू आहे तिची. तिला एकदम अशी भारी फिनिशिंग देऊ आपण. करणार मला बघत राहा फक्त आता.
कधी जायचंय मग?
बघू शकताय आपली चूल अशी छानपैकी. तुम्ही सांगा कशी झाली, मी काही सांगत नाही. आता चूल बनवता मला आली का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. आता हे सगळं साफसफाई घेतो मी करून. तर आपली चूल कशी झाली काय झाली सगळ्यांनी कमेंट करायचं, लाईक करायचं, सपोर्ट करायचं. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, शेअर करा, सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. आणि आपला व्हिडिओ तुम्ही महाराष्ट्रातून कुठे तुम्ही पाहता नक्कीच कमेंट करून सांगा. आणि लवकर आपले 50K पटकन पूर्ण करा, जेणेकरून आपल्याला पटकन आपण वाट बघतो. <clears throat> व्हिडिओला सगळ्यांनी सपोर्ट करा पटापट पटापट. तर चला आता अर्चनाला बोलू आपण, बघू चूल कशी झाली. तर हे बघा इकडे अर्चनाची साफसफाई चालू आहे आणि मी इकडे चूल वगैरे बनवली. अर्चना जरा गल्ली साफ करते कारण गल्लीमध्ये खूप घाण झाली होती. अय अर्चना इकडे बघ, सगळं स्वच्छ करायला लागली गल्लीला ती.
किती घाण झालाय काम आहे.
खूप राडा राडा झाला आमच्या इकडे बाहेर, हे बघू शकताय सगळा. आपला व्हिडिओ बघत राहा. आता अर्चनाला दाखवू आपण चूल कशी झाली. तर बघितली कशी झाली चूल?
मस्त झाली हो.
हा तुला बोललो होतो ना खूप छान चूल बनवून मी.
आया टोप ठेवता येते का पाहू द्या मला.
बघ बरं टोप वगैरे ठेवताय तू का आता?
एकदम टकाटक झाली चूल.
असा टोप ठेवतेत काय?
आणि मग कसं ठेवते?
या असा टोप ठेवतेत. या बघा बसला का टोप?
आ मस्त, एकदम जबरदस्त.
कशी झाली मग आमची चूल? सगळ्यांनी लाईक कमेंट करायचे बघा चूल बघून आपली. हा हे बघा एकदम व्यवस्थित बसतो टोप आपला, सगळं एकदम पटटकाटक. चूल कशी झाली सगळ्यांनी कमेंट करा.
हे इथून असं हे करून
अर्चनाला वाटत होतं मला येते का नाही चूल बनवता,
मी म्हणलं येते का नाही काय माहिती यांना चूल. चला मला बी काम आहे, ते धुवून घ्यायचंय.
तर आता अर्चना साफसफाई करते, मी पण हे राडा घेतो जरा साफ करून. खूप राडा राडा झालाय भाई, काय करावं आता, आपल्याला पाणी वगैरे ठेवावं लागतं त्याच्यावर, आहे का नाही? त्याच्यामुळं बनवली चूल. म्हणलं चला काहीतरी आता बनवा, घरी होतो म्हणलं काहीतरी काम पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळं चूल कशी झाली बरं मित्रांनो सर कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर मग आता लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपली चारी साईडनं तिला अशी फिनिशिंग दिलेली आहे मस्तपैकी, इकडून पण आणि हे बघ इकडून पण. आणि हा खाली पत्रा आहे, ही पत्र्यावर चूल आहे, म्हणजे जेणेकरून आपण हिला उचलून कुठं पण दुसरीकडे ठेवू शकतो. तर चला आता भेटू नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.